Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Devgad इथं पावसाची संततधार सुरूच आहे. यामुळे शेतीची खूप मोठं नुकसान होऊन शेतकरी हवालदिल झालेत. सततचा पाऊस, नदी किनारी भागातील शेतीचं नदीचं पाणी शेतात घुसत आहे. त्यामुळे ओव्हरफ्लो होऊन शेतात आल्यामुळे भात पिकाचं नुकसान झालंय. भाताची रोपं पाण्याखाली राहून कुजून फुकट गेली आहेत. त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त बनलाय.
गेल्या आठ दहा दिवसापासून जो पडत होता पाऊस, त्याच्यामुळे जो पाणी ह्या ठिकाणी भरलं होतं आणि त्या पाण्यामुळे या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता की शेती लावलेली होती आणि आज ती कुंजून पूर्णपणे खराब होत चाललेली आहे. कुठलाही त्याला नवीन तुरा येण्याच्या मनस्थितीत नाही आहे. हा का पाणी भरतोय तर याचं कारण पियाळी नदी पूर्णपणे भरून ओव्हरफ्लो होते आणि नंतर या शेतामध्ये दहा दहा बारा बारा दिवस पाणी भरून राहिल्यामुळे शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ह्या जवळपास एक एकरपेक्षाही जास्त जमीन या शेती जमीन खराब झालेली आहे. जर या ठिकाणी गांभीर्याने कुठल्याही अधिकाऱ्याने पाहावं, कृषी अधिकारी वगैरे यांनी गांभीर्याने पाहावं आणि आम्हा आमचं झालेलं जे नुकसान आहे ते भरून द्यावं अशी अपेक्षा करतोय मी या ठिकाणी. कारण अपेक्षा यासाठी करतोय, सरकार तर निधी देतो कुठलाही नुकसान भरपाई, परंतु शेतकरी जे आम्ही आहोत या ठिकाणचे ते शेतकरी असे आहोत की चाळीस पन्नास वर्षापासून जमीन कसतोय, परंतु आमच्या नावावर जमिनी नाही आहेत या ठिकाणच्या. त्या जमिनीचा मालक कोण दुसराच आहे आणि त्याचा फायदा दुसराच घेऊ शकतो, परंतु शेतकरी जो कसतो या जमिनीमध्ये त्याला कुठेतरी फायदा मिळावा या हेतूने या ठिकाणी मला कळकळ वाटते की आमच्या या शेत मी म्हणजे मी आहे किंवा माझे बंधू आहेत शेतकरी, त्यांना हा फायदा मिळाला पाहिजे. जो शेती कसतो त्याला फायदा मिळाला पाहिजे, कारण शेतीमध्ये झालेलं नुकसान आहे तो भरून काढणे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. पण पाहूया या ठिकाणी कृषी अधिकारी येऊन पाहणी पाहणी तर करून गेले आहेत. आता पंचनामा कधी होतोय आणि नुकसान भरपाईचा फायदा आम्हा शेतकऱ्यांना होतोय काय हे पाहावं लागेल. राटेश्वर कालवीवाडीतील जी शेती आहे ही शेती आहे मालक दुसरे आहेत, परंतु शेती कसतो आम्ही आणि त्याचं नुकसान भरपाई जो कधी पण काही पण असून देत, जी तुटपुंजी असो किंवा काही असून देत, ती तुटपुंजी असो किंवा कुठलीही असून देत, परंतु ती आम्हा शेतकऱ्यांनाच मिळावी जो कसतोय या ठिकाणी त्यांना, जेणेकरून आम्ही जो खर्च केला आहे, आम्ही जी मेहनत केली आहे त्याचा कुठेतरी फळ मिळेल याची अपेक्षा करतोय. या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांनी आणि तहसीलदार यांनी पाहणी करावी आणि त्या पद्धतीने रिपोर्ट करून हा आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा करून द्यावा ही विनंती करतोय आम्ही सर्व जनतेना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.